हॅलो फ्रेंड्स, मी भावना. माझ्या चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. कसे आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही सर्व आनंदात असाल. स्वामींच्या कृपेने तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण होत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आणि आनंदाचा जाओ. अठरा ऑक्टोबर रोजी शनिवारी dhanteras आहे, ज्याला dhantrayodashi असे सुद्धा म्हणतात. तर या दिवशी सोनं खरेदी करतात, आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. धनतेरसच्या दिवशी आपण सोनं खरेदी करतो, चांदी खरेदी करतो, कोणी हिरे मोती खरेदी करतं, परंतु कोणी या गोष्टीचा विचार करत नाही की यापेक्षा सुद्धा मौल्यवान गोष्ट कोणती असू शकते. प्रत्येकाची कॅपॅसिटी नसते सोनं खरेदी करायची, किंवा सोनं जरी आपण खरेदी करणार तरी सुद्धा म्हणजे सोनं घेऊन लक्ष्मी माता प्रसन्न होणार नाही आहे. तिला जे प्रसन्न करून घेणाऱ्या वस्तू आहेत त्या दुसऱ्याच आहे आणि त्या वस्तू म्हणजे सोन्यापेक्षा मौल्यवान आहेत, परंतु सोन्यापेक्षा स्वस्त सुद्धा आहेत. अशा वस्तू म्हणजे आपल्यासारखे सर्वसामान्य व्यक्ती त्या वस्तू घेऊ शकतात, अशाच त्या वस्तू आहेत. तर त्या वस्तू कोणत्या आहेत त्याच मी तुम्हाला सांगणार आहे. तर धनतेरसला आपल्याला आवर्जून कोणत्या वस्तू खरेदी करायच्या आहे याबद्दलच आज मी तुम्हाला थोडक्यात माहिती देणार आहे. जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असणार आणि पहिल्यांदा व्हिडिओ बघत असणार, तुम्हाला व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. सगळ्यात आधी येतं ते म्हणजे dhanvantari देवांचा फोटो. जर तुमच्याकडे dhanvantari देवांचा फोटो नसेल तर तुम्ही आजच घेऊन या. धन धनतेरसच्या दिवशी आणा किंवा त्याच्या आदल्या दिवशी आणला तरी सुद्धा चालेल. म्हणजे ज्या वस्तू मी तुम्हाला सांगते त्या वस्तू तुम्ही धनतेरसला आणा किंवा त्याच्या आधी आणल्या तरी चालेल, परंतु काही अशा वस्तू आहेत की ज्या धनतेरसलाच आणा. त्या कोणत्या आहेत ते मी तुम्हाला सांगते. तर सगळ्यात आधी dhanvantari देवांचा फोटो आणायचा आहे. जेव्हा समुद्रमंथन झालं त्यातून चौदा रत्न बाहेर पडले, तर त्यातून dhanvantari देवांचा उगम झाला होता. तर dhanvantari देवता हे विशेष मानले गेले आहेत. dhanvantari देवता म्हणजे आरोग्याचे देवता. जर आपल्याकडे म्हणजे आपलं आरोग्य म्हणजे काय, आपलं शरीर हेच आपलं धन आहे. जर आपल्याकडे चांगलं आरोग्य नसेल, आपलं शरीर चांगलं राहत नसेल तर आपण त्या पैशांचं काय करणार? तर यासाठी dhanvantari देवांचा तुम्हाला धनतेरसला पूजा करायची आहे. पूजा कशी करायची यावर आपला व्हिडिओ आहे, तर तो व्हिडिओ आला आहे, तुम्ही बघू शकता. खाली मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण तो व्हिडिओ देईल किंवा खाली जाऊन तुम्ही बघू शकता की धनतेरसची पूजा कशी करायची आहे. आता दुसरं येतं ते म्हणजे मीठ. जेव्हा समुद्रमंथन झालं होतं तर त्यातून मीठ बाहेर पडलं होतं. मिठाला लक्ष्मीचा भाव मानला गेला आहे, म्हणून लक्ष्मीला मीठ हे अतिशय प्रिय आहे. तर मीठ तुम्ही या दिवशी नक्की आणा. आणि मीठ आणत असताना जे रॉक सॉल्ट असतं बघा किंवा खडा मीठ, ते मीठ तुम्हाला आणायचं आहे. थोडंसं आणलं तरी सुद्धा चालेल. आणि धणे, या दिवशी धणे आणि गूळ खरेदी करण्याला खूप महत्त्व दिलं गेलं आहे. धणे म्हणजे खरं धन आहे.
पैसा अडका हे धन नाही तर धणे हे खरं धन आहे. तर धनतेरसला याचाच मान आहे. तर धणे आणि गूळ या दिवशी नक्की आणा, थोडं थोडं आणलं तरी सुद्धा चालेल. यानंतर येतं ते माता लक्ष्मीला प्रिय असणारं श्रीयंत्र. श्रीयंत्र तुम्ही नक्की आणा आणि श्रीयंत्रावर जर तुम्ही सेवा करणार तरच आणा, कारण श्रीयंत्र घरात आणणं आणि ठेवणं म्हणजे लक्ष्मी आपल्या घरात येईल असं होत नाही. त्यावर सेवा करणं सुद्धा आपल्याला गरजेचं असतं. सेवा होईल तर श्रीयंत्र तुम्ही नक्की आणा. आणि त्यानंतर येतं ते कुबेर यंत्र. कुबेर यंत्र सुद्धा तुम्ही आणू शकता, त्यावर पण तुम्ही सेवा करणार तरच तुम्हाला आणायचं आहे. आणि त्यानंतर येतं ते म्हणजे माता लक्ष्मीला जे प्रिय आहे ते म्हणजे लवंग. लवंग माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे. लवंगाच्या वासाने माता लक्ष्मी त्वरित धावून येते. लवंगांचा वास तिला अतिशय प्रिय आहे, म्हणून लवंग तुम्ही नक्की आणा. थोडेसे आणले तरी सुद्धा चालेल. म्हणजे आपल्याला laxmipujanला लवंगांची सुद्धा पूजा करायची आहे. ज्या ज्या वस्तू आपल्याला आणायच्या आहे त्या आपल्याला पूजेमध्ये वापरायच्या आहेत. laxmipujanला आपल्याला त्यांची पूजा करायची आहे, म्हणून या गोष्टी आपल्याला आणायच्या आहेत. आपण काय करतो, फक्त पैशांची रास लावतो laxmipujanच्या दिवशी आणि पैशांची पूजा करतो. तर पैसा म्हणजे लक्ष्मी नाही. ज्या गोष्टी मी तुम्हाला सांगते त्या गोष्टी म्हणजे लक्ष्मी आहे, लक्ष्मीला प्रिय आहे त्या वस्तू, म्हणून आपल्याला लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी या वस्तू आणायच्या आहेत. यानंतर येतं ते लाल गुंजा, जे लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे. आणि यानंतर येते ती हळकुंड, अख्खी हळकुंड येते बघा, ती तुम्हाला कुठेही तुटलेली फुटलेली नसावी. तुम्ही पाच आणू शकता, तीन आणू शकता, जेवढ्या आणायच्या तेवढ्या तुम्हाला आणायच्या आहे. आणि त्यानंतर येतं तो म्हणजे झाडू. झाडू तुम्हाला खरेदी करायचा. आता झाडू म्हणजे तो मोठा जो येतो लांब, ज्याला कुंचा म्हणतो बघा आपण, तो नाही, जो छोटा झाडू येतो तो झाडू तुम्हाला आणायचा आहे. झाडू म्हणजे काय, तर माता लक्ष्मीचंच एक रूप. तर झाडूला अतिशय महत्त्व दिलं गेलं आहे, म्हणून या दिवशी तुम्हाला झाडू खरेदी करायचा आहे. माता लक्ष्मीला अजून ज्या प्रिय आहेत त्या म्हणजे कवड्या. कवड्या माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहेत, तर या दिवशी तुम्ही सात कवड्या आणू शकतात. आता बऱ्याच जणांकडे लक्ष्मीची मूर्ती असते बघा, तर ती पितळी असते किंवा पंचधातूची असते. आता माझ्याकडे सुद्धा पितळी आहे. तर बऱ्याच जणांची इच्छा असते की माझ्याकडे चांदीची लक्ष्मी असावी, बऱ्याच जणांकडे असते. तर तुम्हाला जर इच्छा असेल तर तुम्ही चांदीची लक्ष्मी आणू शकतात, म्हणजे चांदीच्या लक्ष्मीची मूर्ती तुम्ही या दिवशी आणू शकतात. आणि या दिवशी जे महत्त्वाचं आहे ते म्हणजे माती. मातीचे भांडे तुम्ही आणा. मातीचे आपण पणते आणतो ते तर ठीकच आहे, पण काही ठिकाणी असं होतं बघा, काही ठिकाणी असं होतं की म्हणजे आता असं झालंय की म्हणजे ते पाण्यातले दिवे येतात बघा, ते लावतात, ते सुद्धा आपण म्हणजे एक डेकोरेशनचा पार्ट म्हणून लावू शकतो. परंतु तुम्ही मातीचे दिवे सुद्धा आणा त्यासोबत, म्हणजे सहा दिवे आणा, दहा दिवे आणा, काहीतरी म्हणजे दिवे, मातीचे दिवे लावाच. आणि त्यासोबत तुम्ही लाइटिंगचे दिवे आणले तरी सुद्धा चालेल. यानंतर येते ती छोटीशी चूल. बघा पूर्वीच्या काळी चुलीवर स्वयंपाक व्हायचा, तर त्या चुलीला सुद्धा महत्त्व दिलं गेलं आहे. आपल्या जो आपला जो किचन ओटा असतो त्यावर एक छोटीशी चूल असावी. सकाळी रोज आंघोळ करायची, आंघोळ झाल्यानंतर त्या चुलीची आपल्याला पूजा करायची असते. त्या, त्या चूलला हळद कुंकू अक्षदा अर्पण करायचे आणि त्यानंतरच स्वयंपाकाला सुरुवात करायची. जसं आपण आपल्या शेगडीची पूजा करतो तशाच पद्धतीने आपल्याला आधी चुलीची पूजा करायची. चुलीची पूजा झाल्यानंतर शेगडीची पूजा करायची असते. आणि एक तुम्हाला लाल रंगाचं कापड आणायचं आहे. लाल रंगाचं कापड जे आपण देवाचं बघा, देवाचं कापड असतं जे देव ठेवायला आपण वापरतो, पाटावर टाकतो बघा, ते कापड तुम्ही आणू शकतात. प्लेन आणा किंवा तुम्हाला जर वेल्वेटमध्ये आणायचं असेल ते तुम्ही आणू शकता. आणि प्रत्येक मी माझ्या दादांना रिक्वेस्ट करेल की तुमच्या बायकोला तुम्ही एखादी साडी घ्या. नाही बघा, प्रत्येकाची परिस्थिती असते, आता कोणाची परिस्थिती जास्त असेल कोणाची कमी असेल, तर तुमच्या परिस्थितीप्रमाणे तुम्ही दोनशेची तीनशेची साडी तुमच्या बायकोला आणा. बघा तुम्ही किती फरक पडतो. आणि या दिवशी तुम्ही तुमच्या बायकोला एक गजरा आणा, तिला गजरा द्या. बघा म्हणजे तिच्या चेहऱ्यावर जे हसू असेल ना ते म्हणजे ती खळखळून हसली म्हणजे माता लक्ष्मी हसली असं तुम्ही समजा. जर तुम्ही अशा पद्धतीने म्हणजे बायकोसाठी तुम्ही साडी आणली तर नक्कीच माता लक्ष्मी प्रसन्न होणार आहे. फक्त लक्ष्मीसाठीच करायचं असं नाही, आपल्या घरातली जी आपली बायको असते ती सुद्धा लक्ष्मीचं स्वरूप असते. तर तुम्ही तिला साडी नक्की आणा. किंवा तुम्हाला साडी नसेल शक्य तर एखादी कुर्ती, एखादी वस्तू, काहीतरी छोटीशी वस्तू तिला कानातले म्हणा, टिकली, बांगड्या काहीतरी तिला खरेदी करून तुम्ही आणा आणि ती खुश राहिली तर तुमच्या घरात लक्ष्मी येणारच आहे. आणि यानंतर येतं ते म्हणजे ग्रंथ. एखादा ग्रंथ, एखादी छोटीशी पोथी जी आपण पठण करतो बघा, ते तुम्ही आणा. म्हणजे जे तुम्हाला म्हणजे तुम्ही त्याचं पठण करणार असाल तेच आणा. आपलं गुरुचरित्रातला चौदावा अध्याय आहे, अठरावा अध्याय आहे, त्याची पोथी तुम्ही आणू शकतात. त्यानंतर आपला नित्यसेवा हा ग्रंथ आहे तो तुम्ही आणू शकतात. किंवा तुमच्याकडे इतर ग्रंथ नसतील, जसं संक्षिप्त नवनाथ आहे, संक्षिप्त भागवत आहे, जे मी व्हिडिओमध्ये बघा सांगत असते, ते तुम्ही आणू शकतात. पण ते आणणार तर त्याच्यावर सेवा करा, म्हणजे त्याचं पठण करा. त्याचं पठण करणार तरच आणा, नाहीतर आणू नका. आणि यानंतर येतं ते शुद्ध गाईचं तूप. प्रत्येक व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगत असते की देवाचं काही करताना तुम्ही जेव्हा पठण करणार तर त्यावेळेला शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावायचा आहे. शुद्ध गाईचं तूप म्हणजे काय, पिवळ्या रंगाचं असतं ते. गाईला इतकं महत्व, तेहतीस कोटी देव तिच्या पोटात असतात असं आपल्याला माहिती आहे. तर तेहतीस कोटी देवांची सेवा आपण करत असतो, तर तिचं तूप किती महत्वाचं आहे तुम्ही सांगा मला. तर तिच्या तुपात तेवढी शक्ती आहे, म्हणजे तिचं तूप पिवळ्या रंगाचं असतं. तर पिवळा रंग हा प्रत्येक देवांना प्रसन्न करून घेणार आहे. तर त्यामुळे जेव्हा तुम्ही शुद्ध गाईचं तूप आणणार, छोटंसं म्हणजे शंभर ग्रॅम दोनशे ग्रॅम आणलं तरी सुद्धा चालेल, तर हे तूप तुम्ही नक्की आणा. आणि जेव्हा तुम्ही धनतेरसची किंवा laxmipujanची पूजा करणार, जी काही तुम्ही आता पूजा करणार आहात आता हे दिवाळीमध्ये, तर त्याच तुपाचा तुम्हाला समावेश करायचा आहे, त्याच तुपाचा दिवा लावायचा. तो दिवा लावूनच तुम्हाला पूजा वगैरे मंत्रस्तोत्राचं पठण करायचं आहे. आता धनतेरसला महत्वाच्या गोष्टी कोणत्या आहेत की ज्या धनतेरसलाच आणायच्या, तर तुम्ही धनतेरसला झाडू आणायचा आहे, लाल कापड आणायचं आहे आणि एक dhanvantari देवांचा जो फोटो आहे तो तुम्हाला धनतेरसलाच आणायचा आहे. बाकीच्या गोष्टी तुम्ही आधी आणल्या तरी सुद्धा चालेल. कमीत कमी झाडू आणि मीठ या दोन वस्तू तरी धनतेरसला आणा, बाकीच्या गोष्टी आधी आणल्या तरी चालेल. तर अशा या वस्तू ज्या सोन्यापेक्षा सुद्धा मौल्यवान आहेत अशा वस्तू आपल्याला या धनतेरसच्या दिवशी आणायच्या आहेत, आवर्जून आणायच्या आहेत. आणि त्यानंतर बघा तुम्ही, लक्ष्मी तुमच्या घरात येणार म्हणजे येणारच आहे. लक्ष्मीला या प्रिय वस्तू आहेत. आता या सगळ्या वस्तू मी तुम्हाला सांगितल्या, यांची आपल्याला laxmipujanच्या दिवशी पूजा करायची आहे. कशी करायची त्यावर आपल्या चॅनलवर व्हिडिओ येणारच आहे. पण आज फक्त मी एवढंच तुम्हाला सांगते की या वस्तू तुम्ही नक्की आणा. तर अतिशय छोटीशी माहिती ती मला तुम्हाला द्यायची होती. जर तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब आणि आपल्या Bhawanaslifestyle या फेसबुक पेजला फॉलो नक्की करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना sriswamisamarth.